विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय हालचाली वाढल्या असताना सांगलीचे भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी आगामी विधानसभा निवडणूक मी लढवणार नसल्याचं जाहीर करत धक्का दिलाय. अचानक आमदार गाडगीळ यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे सांगलीतील राजकीय वर्तुळात खळबळ उडाले. अशातच भाजपाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी आज सकाळी आमदार गाडगीळ यांच्या घरी जाऊन त्यांना निर्णय मागे घ्यावा आणि आपणच विधानसभा निवडणूक लढवावी अशी विनंती केली. यावेळी संतापलेल्या कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केलेत. कार्यकर्त्यांना धीर देत आमदार सुधीर गाडगीळ यांनी निर्णयाचा आपण पुनर्विचार करू अशी ग्वाही देत ते निघून गेलेत. यावेळी भाजपाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असताना भाजपमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुकांनी आतापासूनच पंकज पक्षांतर्गत कुरघोड्या करण्यास सुरुवात केली. भाजपातील अंतर्गत गटबाजीला वैतागलेल्या सुधीर गाडगीळ यांनी निवडणुकीसाठी मी पक्षाकडे तिकीट मागणार नाही, आमचा पक्ष कार्यकर्त्यांच्या संघटनेतून बनलाय, त्यामुळे राजकारणातून थांबून संघटनात्मक काम करण्याचा निर्णय घेतला असून अशी विनंती मी पक्ष नेतृत्वाला केली असल्याचे आमदार गाडगीळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे काल सायंकाळी सांगितले. त्यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. आज सकाळी आमदार गाडगीळ यांच्या राजवाडा परिसरातील घरी भाजपाच्या निष्ठावान माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली. आपण सांगलीत अनेक विकास कामे केलेत, आपला सांगली आपली सांगलीला गरज असल्याचे सांगत आपण निर्णय घ्यावा अशी विनंती अनेकांनी केली. यावेळी निर्णय मागे घ्या अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अखेर आमदार गाडगीळ यांनी निर्णयाचा पुनर्विचार करू अशी ग्वाही देत ते कार्यालयाकडे निघून गेले.
सुधीर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच वादा, सुधीर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
एक आयुष्यामध्ये आम्ही दोघांनी निर्णय मोठे घेतले, त्याशी आम्ही दोघांनी विचार करूनच घेतलेले होते. कुठलाही विचार मी एकट्याने कधी केला नाही. ते काही प्रमुख नेत्यांनाही मी हे सगळं कानावर घातलेलं आहे. आणि डी साहेब असतील, परवा आलेले कावळे साहेब असतील की आपले काही प्रमुख कार्यकर्त्यांना मी हे ही विषय मी बोललेलो होतो. कुठे थांबलं पाहिजे. मी कधीही खुर्चीसाठी कधीही राजकारण आलो नाही. मी या विधान भवनाच्या आसपास कितीतरी उद्योगासाठी जायचो, पण या विधान भवनात आपण कधी आयुष्यात जाऊ हे कधी वाटलं पण नव्हतं. ती संधी चौदा साली मिळाली. एक समाजकारणामध्ये पूर्वीपासूनच मी आहे, फक्त काय साहेब समाजकारणाला एक आपल्याला जर का जोड मिळाली राजकारणाची तर ते चांगलं करू शकतो ही माझी खात्री होती. त्याप्रमाणे काम केले. मी कुठलंही राजकारण केलं नाही, कुणाबद्दल एक शब्द कधी वाईट बोललो नाही आहे. जे काम करायचं ते करायचं, ते कामाचं दाखवायचं, हे माझा स्वभाव आहे. म्हणजे सगळ्या मला खरोखर तुम्हाला असं वाटतं की मला काय वाटलं नसेल, आम्ही खूप विचार केला की तुम्हाला खरंच वाऱ्यात कसं सोडायचं, पण आज मी पक्षीय कामात तर थांबणार नाही हे तुम्हाला नक्कीच सांगतो. आज माझं ऑफिस चालू राहणार, या पुढे चालू राहणार आणि भाजपच्या कामात मी नक्कीच राहणार आहे, समाजकारणात राहणार आहे. फक्त तुमची आता भावना बघून मी आता परत विचार करतो आणि परत तावडे साहेब
दादा तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. मागे घ्या, मागे घ्या दादा, निर्णय मागे घ्या.
विकासाचा वादा तावडे साहेब पण आज माझ्याकडे येणार आहेत, त्यावर चर्चा करून आपण नक्की निर्णय घेऊ. आणि वेळोवेळी आपण.
हो,
दादा, निर्णय परत घ्या.
निर्णय परत घ्या. मेळावा घ्या, सगळ्यांना मत जाणून घ्या आणि पक्षश्रेष्ठी तुम्हाला सांगू देत की तुम्हाला थांबायला लागते.
तुम्ही थांबा, मग तुम्ही थांबा.
आणि दादा, दादा,
निर्णय घेऊ नका, थांबायचं.
तुम्ही निर्णय घेऊ नका.
दादा, तो
आपल्या सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जो निर्णय घेतला आणि त्यावरती वृत्तपत्रांमध्ये जे काही लिहून आलेलं आहे किंवा मीडियामध्ये जे काही टाकलं गेलेलं आहे, हे सगळं बघून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुधीरदादांना भेटण्यासाठी इथं आलो. खरं तर दादांचा जो कामाचा ओघ आहे किंवा आपल्या सांगली जिल्ह्याला जे सुधारण्यासाठी सा दादांनी जे काम केलेलं आहे, कोणताही रस्ता असू दे, गटारी असू देत, अगदी कोण केलं म्हटलं की सुधीरदादांचं नाव येतं. आणि हे बघत बघतच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी जे काम केलेलं आहे, खरं तर भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत ते पूर्णपणे सुधीर दादांच्या मध्ये आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या बरोबरीनं वागतो. ते विचार आम्ही आमच्यात आत्मसात करतो आणि त्याप्रमाणे वागतोय. त्याचबरोबर आत्ता जो सुधीरदादांनी विचार मांडला की कुठंतरी थांबावं, हाही विचार बरा बरोबर असेल, मात्र दादांचं जे काम आहे ते बघता आम्हा सर्व कार्यकर्त्यांना राहवलं नाही आणि आम्ही सगळेजण पुन्हा एकदा दादा यावेत यासाठी त्यांच्या समोर जमलो, त्यांच्यासमोर आमच्या व्यथा मांडल्या आणि दादांनी त्याला दुजोरा देता आपण पुन्हा एकदा विचार करू असं सांगितलं आहे. मी खरंच दादांचे धन्यवाद मानते, कारण सांगलीचा विकास त्यांनी केलेलाच आहे, मात्र अजून काही जी कामं राहिलेली आहे त्या कामांसाठीही दादांनी विचार करावा, दादांनी पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून यावं अशी सर्वांची इच्छा आहे आणि नक्कीच सगळेजण त्यावरती दादांच्या पाठीशी उभे राहतील अशी इच्छा व्यक्त करते आणि दादा चांगलाच विचार पुन्हा एकदा आपल्यापर्यंत मांडतील अशी ही अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.